सांजगाव पंचायत समिती विभागात महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांची प्रचार रॅली. Gavchi Khabar Newsनं घेतलेला वृत्तांत. कर्जत खालापूर मतदारसंघात प्रचार शिगेला पोहोचला असून शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांचा प्रचार करण्यासाठी खालापूर तालुक्यातील कार्यकर्ते गावभेट देऊन थोरवे यांनी केलेल्या विकास कामं पटवून देत पुन्हा एकदा आमदार करण्यासाठी 20 नोव्हेंबरला धनुष्यबाण निशाणीला मत द्या असं आवाहन करत असताना शिवसैनिक व भाजप कार्यकर्ते RPI महायुतीतील घटक पक्ष मतदारांना थोरवे यांना मतदान करण्याचं आवाहन करत आहेत.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज खालापूर ग्रामीणमध्ये आम्ही प्रचार करत आहोत. आज 5-6 दिवस झाले प्रचार चालू आहे आणि आम्हाला सगळ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे आणि नक्कीच महेंद्रशेठ थोरवे यांचा विजय होईल. त्यासाठी आपली शिवसेना, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना हे सगळेच प्रचार करत आहेत आणि सगळ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. आदिवासी वाडी म्हणा, बौद्ध वाडा म्हणा, आपले ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणा, सगळेच मिळून जुळून सगळे प्रचार करत आहेत आणि नक्कीच विजय हा आमचाच असेल हे मला नक्की माहिती आहे. आणि परत एकदा सगळ्यांना जय महाराष्ट्र.
खालापूर तालुक्यात पंचायत समिती विभागवार सर्वच उमेदवारांचं समर्थक उन्हातान्हात दिवस रात्र प्रचार यंत्रणा राबवत असताना दिसून आली. तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली साजगाव पंचायत समिती प्रभागात घराघरात जाऊन महायुतीचे कार्यकर्ते प्रचार करत आहेत. यावेळी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं संदेश पाटील व महिला आघाडीच्या पूजा देशमुख, प्रवीण पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय.
आज आम्ही जवळ प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवसामध्ये दोन पंचायती सांगडे आणि पुढं तारवाडी गाव आहे, त्यानंतर गारमाळ शेवटचा गाव आहे. म्हणजे तीनच गावात शिल्लक राहिलेलं आहेत. आणि या प्रचारादरम्यान आम्हाला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. आम्हाला प्रचाराला एवढं हलकं झालं की 1500 रुपयाची लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी मोठ्या चांगल्या ह्यांनी राबवण्यात आलेली आहे. जवळजवळ 70,000 महिला याचा लाभ या तालुक्यामध्ये महिलांना मिळालेला आहे. आणि आम्ही जेव्हा जेव्हा प्रचाराला ते पॅम्पलेट घेऊन जात होतो तेव्हा आमचा लाडका भाऊ आहे आणि आम्ही 100% तुम्हाला मदत करणार असा उत्स्फूर्त आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. आणि समाधानी लोक सगळी आहेत आणि तरुण असतील, तरुणी असतील, युवक असतील, महिला असतील, तिथले ग्रामस्थ असतील, सर्व आमच्याबरोबर हजारोच्या संख्येने उपस्थित होते आणि आम्हाला निश्चित आमचा विजय.
दिवस आम्ही प्रचाराची मोहीम हातात घेतलेली आहे. महडपासून आम्ही प्रचार दौरा नारळ वाढवून वरदविनायकाला साकडं घातलेलं आहे की आमच्या आमदार साहेबांना भरघोस मतांनी विजयी करून दे. आणि हा प्रचार करत असताना आता आमचा साजगाव पंचायत समिती विभाग आम्ही आज करतोय, उरलेला भाग आज करतोय. त्याच्यामध्ये आडोशी आतकरगा ग्रामपंचायत केली, होनाड ग्रामपंचायतीमधून होनाडमधून आता आम्ही चिंचोलीमध्ये आलेलो आहोत. तर तुम्हाला मी सांगतो की उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो युवकांचा आणि महिला वर्ग खूप प्रचारात समाविष्ट झालेले आहेत.
वृद्ध पण आहेत आणि सगळ्यांच्या ते खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही गाड्यांचा तापाच्या तापा गावागावातून फिरत आहे. आणि हा प्रचार करत असताना आम्ही डोअर टू डोअर प्रचार करतोय आणि आमच्या निदर्शनात येत आहे की प्रचारात लोक सखोल म्हणजे येत आहेत आणि ह्या सगळं वातावरण बघताना मला निश्चित खात्री वाटते की आमदार साहेबांचा विजय हा निश्चित आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.